विवाह सोहळ्याच्या माध्यमातून एकमेकांना जोडले जाणार आहेत. कदम परिवाराविषयी जर सांगायचं झालं तर अतिशय धम्मशील असा परिवार की ज्या कुटुंबामध्ये धम्म संस्कार आजही रुजत आहेत. गौरव, प्रज्ञेचा भाऊ गौरव याने दोन वेळा श्रामणेर शिबिर केलेले आहे. बौद्धाचार्याची परीक्षा तो देणार आहे. त्याचप्रमाणे प्रज्ञाचे वडील रामदास भाऊ कदम हे देखील भारतीय बौद्ध महासभेचे समता सैनिकाचे सदस्य सैनिक म्हणून आज काम करत आहेत. जे धार्मिक संस्कार असलेलं हे कदम परिवार, हे कुटुंब आणि या कुटुंबातील प्रज्ञा ही वाघमारे कुटुंबामध्ये जात असताना निश्चितच तिच्याकडून त्या ठिकाणी सासू सासऱ्यांची सेवा होईल, आई वडिलांची देखील सेवा होईल. मी दोन्ही अतुल आणि प्रज्ञा या दोघांनाही या ठिकाणी सांगू इच्छितो की आपल्याला सुख, समाधान, शांती लाभेल, लाभावी आणि तुमच्या आयुष्यामध्ये नियोजित संतती आणि भरपूर अशी संपत्ती या ठिकाणी मिळावी अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपणा सर्वांच्या वतीने त्यांना नांदा सौख्यभरी अशा शुभेच्छा देतो आणि भारतीय बौद्ध महासभा जुन्नर तालुक्याच्या वतीने देखील त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम. या ठिकाणी बौद्धचरणी विनंती आहे, आपण लगेचच या ठिकाणी या मंगलमय परिणय सोहळ्याला सुरुवात करावी.
धन्यवाद सर. सर्वच सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक क्षेत्रातील सर्वच मान्यवर मंडळी, उपस्थित सर्व माता भगिनी, आपण सर्वजण उपस्थित आहात. या ठिकाणी उपस्थित सर्वांचं आभार व्यक्त करण्यासाठी आयुष्यमान महेंद्र भाऊ कदम भाऊ, आपणास विनंती, आपण सर्व उपस्थितांचा आभार मान्य करावे.
आज या मंगलप्रसंगी वाघमारे परिवारातील तसेच कदम परिवारातील सर्व नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रमंडळी या मंगलप्रसंगी उपस्थित राहून प्रज्ञा आणि आतुल यांना जे आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत त्यांचं मी मनापासून आभार मानतो. तक्षशिला सामाजिक प्रतिष्ठान सांगणोरे यांच्या वतीने त्यांचं जाहीर आभार मानतो आणि साळवे सरांना विनंती करतो की लवकरात लवकर त्यांनी पुढील कार्यक्रमास सुरुवात करावी. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ. या ठिकाणी आपण ताबडतोब विधीला सुरुवात करत आहोत. अखंड मानवजातीला शांतीचा, समतेचा आणि सदाचाराचा दिव्य संदेश देणारे विश्ववंदनीय महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विश्वभूषण राजे छत्रपती शिवराय, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, माता जिजाई, माता भीमाई, माता सावित्रीमाई, माता रमाई यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करून या ठिकाणी आपण आजचा हा मंगलपरिणय सोहळा संपन्न करत असताना.